जय शिवराय मित्रांनो, हल्ली मी एक पुस्तक वाचत होतो, इंडियन हिस्ट्री. ह्या पुस्तकामध्ये छत्रपती संभाजी महाराजांचे जे वर्णन केलेले आहे ते अशा प्रकारे आहे: इनकॅपेबल रुलर आणि पुरल डिप्लोमॅट. याचा अर्थ असा होतो, असमर्थक शासक आणि एक खराब राजकारणी. तर छत्रपती संभाजी महाराजांची बदनामी ह्या महाराष्ट्रामध्ये कशा प्रकारे केली गेली आणि कोणी केली गेली, ह्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला पूर्ण माहिती देणार आहे. छत्रपती शिवाजी महाराजांच्या स्वराज्यामध्ये पावलोपावली चालणारे अनेक मतभर असे लोक होते जे छत्रपती संभाजी राजांना स्वीकारतील असे नव्हते. तसेच घरातल्या काही गोष्टीही कारणीभूत होत्या. त्यामुळे समोरासमोर जर विरोध करता येत नाही तर मागून ती कारस्थाने चालूच होती. हेच तंत्र स्वराज्याचे धाकटे धनी छत्रपती संभाजी महाराजांसोबतही घडलं. अनेक प्रकारे त्यांची बदनामी करण्यात आली. ही बदनामी करणारे विशेष कोण आहे हे सांगणे खूपच गरजेचे आहे. फक्त इंडियन हिस्ट्री ह्या पुस्तकातच नाही, असे अनेक पुस्तकं आहे ज्याच्यामध्ये छत्रपती संभाजी महाराजांची बदनामी करण्यात आलेली आहे. एकीव गोष्टीप्रमाणे संदर्भ दाखवणाऱ्या गोष्टी जास्त मागितल्या जातात, तर आपण ह्या व्हिडिओमध्ये संदर्भासकट आपण सर्व गोष्टी व पुरावे आपण ह्या व्हिडिओमध्ये मांडूया. त्या काळामध्ये इतिहास लिहावा कोणी व मांडावा कोणी यावरती बंधने होती. त्यातून बाहेरून आलेले लेखक जेम्स लेन असो या ग्रँट डफ असो वा जॉन एक असो, यांना इतिहास सांगणारी मंडळीसुद्धा विद्रोहीच. बालाजी अवजीचा खापरपंतू मल्हार रावराव चिटणीस किंवा सरसंघचालक माधव गोळवलकर, तत्वज्ञान, इतिहास आणि राजकारण यावरती चर्चा करणारे गोळवलकर गुरुजी यांचे एक पुस्तक आहे बंच ऑफ थॉट. या ग्रंथामध्ये छत्रपती संभाजी महाराजांची बदनामी करत खंडो बल्लाळ याच्या राजनिष्ठेचे दाखले देत पान नंबर तीनशे तेवीस आणि पान नंबर तीनशे चोवीस वरती संभाजी जो दारू आणि स्त्रीचा व्यसनी होता, त्यांनी आपली वाईट नजर खंडो बल्लाळच्या बहिणीवर टाकली. आपले पावित्र्य जपण्यासाठी खंडो बल्लाळ यांच्या बहिणींनी तिला जीव संपवण्याची संमती दिली. अशा प्रकारचे गलिच्छ व चिखलफेक गोळवलकरांनी आपल्या पुस्तकात लिखित केलेला आहे. खंडो बल्लाळची प्रतिमा उंचवण्यासाठी पुन्हा खंडो बल्लाळ यांना संभाजीराजांना औरंगजेबाच्या तावडीतून सोडवण्याचे प्रयत्न केले असे टिप्पणी करून खंडो बल्लाळ यांचा बहुमान वाढवण्याचा तिकडे प्रयत्न करण्यात आलेला आहे. थोरातांची कमळा, मोहितीची मंजुळा, अनाजी पंतांची गोदावरी अशी अनेक काल्पनिक पात्रे आपल्यासमोर चित्रपटाद्वारा उभारण्यात आली. आपण सर्व आपल्या राजाची बदनामी फक्त कादंबऱ्या आणि पुस्तकात शोधत बसलो. छत्रपती संभाजी महाराजांच्या एकशे बावीस वर्षानंतर आपल्या खापर पंजोबांना छत्रपती संभाजी महाराजांनी मारले यांनी सूड भावनेने मल्हारराव चिटणीस यांनी सप्त प्रकारात्मक बकरीचे लिहिली. बेबन बादशाह नाटक असेल किंवा थोरातांची कमला आहे असे नाटक, अशा प्रत्येक नाटक आणि चित्रपटामध्ये छत्रपती संभाजी महाराजांची बदनामी करण्याचाच प्रयत्न करण्यात आला. व्ही सी बेंद्रे या लेखकांनी तीस ते चाळीस वर्ष छत्रपती संभाजी महाराजांवरती अभ्यास करून त्यांच्यावरती जे आरोप होते ते पुसून काढण्यात खूप मदत केली आणि आपल्या धाकल्या राजांचेच, आपल्या धाकल्या धनींचेच खरा इतिहास आपल्यासमोर मांडण्यासाठी त्यांनी खरोखर खूपच मेहनत घेतली. त्यामुळे मी तुम्हाला एक विनंती करेल, कोणतंही नाटक किंवा कोणतीही कादंबरी किंवा कोणतीही जर एपिसोड किंवा सिरियल तुम्ही पाहत असाल तर त्यावरती बिलकुल विश्वास करू नका. आणि जर तुम्हाला बंच ऑफ थॉट जर पुस्तक तुम्हाला वाचायचं असेल तर गुगलवरती अवेलेबल आहे, तुम्ही नक्की वाचा. आणि छत्रपती संभाजी महाराजांची जर कुठेही बदनामी होत असेल तर त्याबद्दल तुम्ही नक्की बोला. जय शिवराय.